S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
अठरा जुलै अर्थात लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची बावन्नावी पुण्यतिथी. मातंग समाजात जन्मलेल्या लोकशाहीर आण्णाभाऊ हे दिनदुबळ्यांचे, उपेक्षितांच्या जीवनाचे वस्तुचित्रण करणारे पहिले दलित साहित्यिक होते. सध्याच्या या लॉकडाऊन काळात सामाजिक अंतर राखून त्यांची पुण्यतिथी एस जी पब्लिक स्कूलच्या प्रांगणात क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने साजरी करण्यात आली. आण्णाभाऊ साठे यांनी तीस कादंबऱ्या तसेच जवळजवळ अडीचशे ते तीनशे कथा लिहिल्या. त्यांची साहित्यिक कला ही मराठीपुरतीच मर्यादित न राहता चौदा भारतीय भाषात तसेच जर्मन, इंग्लंड आदी परकीय भाषेत भाषांतरित झाले आहेत. त्यांचे साहित्य हे जात, धर्म, देश, भाषा या बंधनाच्या पलीकडे पोहोचले आहे. समाजातील दलित शोषित जनतेने जातपात, धर्म, मानपान यांचा त्याग करावा व एक समतेवर आधारित समाज निर्माण करण्यात पुढाकार द्यावा असे अण्णाभाऊंना प्रकर्षाने वाटत होते आणि ते त्यांच्या प्रयत्नात दिसत देखील होते. आपल्या साहित्यातून शोषण, अन्याय, अत्याचाराला विरोध करणे हेच त्यांनी त्यांचे ध्येय मानले होते. या अशा महान लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाल्याने त्यांच्या बावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त राजू कांबळे संस्थापित क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत साजरा करण्यात आला. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजू कांबळे सर, प्रदेश कार्याध्यक्ष विजय दोडके, जिल्हा उपाध्यक्ष राजू वेळकर, लखन खडांगळे, नंदू दोडके, योगेश जाधव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री राजूजी कांबळे सर, तसेच प्रदेश प्रदेश अध्यक्ष सन्माननीय श्री विजयजी दोडके साहेब आणि सिन्नर तालुका अध्यक्ष नवनिर्वाचित श्री नंदूमामा दोडके, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, आज लोकशाहीर साहित्य सम्राट तसेच सोलापूर विद्यापीठाने पदवी प्रदान दिलेले डॉक्टर आण्णाभाऊ साठे आज त्यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहे.
या प्रसंगी आण्णाभाऊ साठे यांचे महाराष्ट्रभर नव्हेच तर पूर्ण या देशावर तसेच देशाच्या बाहेरसुद्धा अनेक समाजकार्य आहे. समाजकार्यातून लोक त्यांनी घडवले आहेत, देश जागृत केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे आपला महाराष्ट्र हे एक राज्य त्यांनी एक उंच शिखरावर नेऊन या राज्याची, राज्यात असणाऱ्या सर्व दलित दीनदुबळ्यांची तसेच संयुक्त राष्ट्र चळवळीमध्ये त्यांचा मोठा हातभार लागलेला आहे. अशा या महान पुरुषाला आज आपण आदरांजली वाहणार आहेत.
क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन शाखा सिन्नर तालुक्याच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एक्कावन्नाव्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त अभिवादन करताना मी एकच सांगू इच्छितो की लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा वारसा घेऊन वंचित घटकासाठी आम्ही लढत आहोत. मला शासनाला एकच सांगणं आहे का शासनाच्या दुर्लक्षित समाजाची जी कामे अपेक्षित आहे त्याची पूर्ण करावी. धन्यवाद.
साहित्याचे राजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे आज एक्क्याण्णव पुण्य स्म पुण्यस्मरणार्थ आज आपण इथं जो छोटासा कार्यक्रम सा आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी सिन्नर तालुक्यातले, नाशिक जिल्ह्यातले बरेचसे पदाधिकारी आज इथं उपस्थित आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त मला शासनाला आणि सामाजिक समाजाच्या काही लोकांना असं सांगू इच्छितो की आण्णाभाऊ चौथी पास झालेला माणूस रशियात जाऊन त्यांनी एवढी क्रांती केली आणि त्या क्रांतीचा धडा आज आपले सर्व शिक शिक्षण झालेले सामाजिक बांधव त्यांनी तो धडा घ्यावा आणि अण्णाभाऊच्या क कार्यानुसार पुढं पाऊल टाकून त्यांच्या विचाराची गंगा आज आपल्या देशात, समाजात कशी पुढं ने नेता येईल याची प याची सर्वांनी प्रेरणा घ्यावी. आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर स भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा एवढं बोलतो. जय हिंद, जय लहुजी.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना आम्ही अभिवादन, विनम्र अभिवादन केलेलं आहे. सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन सिन्नर शहर, सिन्नर तालुक्याचे पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. तर यांचे सर्वांचे मी आभार मानतो, थांबतो.
जगप्रसिद्ध साहित्य सम्राट, ज्यांच्या साहित्यातून क्रांतीच्या ठिणग्या उडाल्या, महाराष्ट्रभर जगभर ज्यांनी अजरामर अशी साहित्यकृती निर्माण केली, असे साहित्याचे राजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या प्रसंगी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन सिन्नर च्या वतीने जे पदाधिकारी या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहे, आमच्या सर्वानुमते या ठिकाणी आम्ही एक ठराव करू इच्छितो. अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे त्याचा तुटवडा आपल्या राज्यामध्ये शासकीय ग्रंथालयामध्ये दिसतो. अण्णाभाऊंचं कार्य, अण्णाभाऊंनी जे कार्य केलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात जे कार्य केलेलं आहे ते वाचकांपर्यंत गेलं पाहिजे, नवीन पिढीपर्यंत गेलं पाहिजे. या दृष्टीने या ठिकाणी सर्व मिळून आम्ही एक ठराव करतो की अण्णाभाऊंचं साहित्य पुनर्प्रकाशित करा, त्या साहित्याच्या प्रती काढा, शासकीय वाचनालयात, सार्वजनिक वाचनालयामध्ये त्या प्रती उपलब्ध झाल्या पाहिजे, जेणेकरून अण्णाभाऊंनी जे अजरामर साहित्यकृती निर्माण केलेली आहे, फकीरा असेल, वारण्याचा वाघ असेल, वैजयंता असेल, वैर असेल, अलगूज असेल, माकडीचा माळ असेल, कितीतरी मोठमोठ्या अशा कादंबऱ्या, कथासंग्रह त्यांनी निर्माण केलेले आहे. वगनाट्य असतील, प्रवास वर्णन असेल, माझा रशियाचा प्रवास वगैरे वाचनीय असे पुस्तकं आहे, परंतु त्याची उपलब्धता सध्या नाही आहे, कमी पडलेली आहे. तर शासनाकडे या निमित्ताने या ठरावाच्या माध्यमातून आमची एकच विनंती असेल की अण्णाभाऊंचं हे जन्मशताब्दी महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्त अण्णाभाऊंचं साहित्य, अण्णाभाऊंचं कार्य आज वाचकांना किंवा समाज बांधवांना जर बघायला किंवा वाचायला मिळत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. अण्णाभाऊंच्या नावाने जे महामंडळ चालू केलेलं आहे त्याला शासनाने कित्येक कोटींचा निधी मंजूर केला होता, परंतु ते महामंडळ बंद पडलेलं आहे. शासनाकडे आमची ही सुद्धा विनंती असेल की महामंडळाचा निधी त्या महामंडळाला शासनाने पुरवावा. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे अख्ख्या भारतामधून जी मागणी होती, एवढा उच्च दर्जाचं साहित्य निर्माण करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला पाहिजे. तर या निमित्ताने आम्ही या ठिकाणी हा देखील ठराव करतो की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार शासनाने लवकरात लवकर द्यावा, ही देखील या ठिकाणी आमची मागणी असेल. अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मोठं काम केलेलं आहे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली, ही अजरामर लावणी अण्णाभाऊंनी लिहिली आणि त्या लावणीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता. शाहीर गवाणकर असतील, शाहीर अमरशेख असतील, यांच्या सोबतीने लाल बावटा कलापथक काढले, परंतु तत्कालीन शासनाने त्यांच्या लाल बावटा कलापथकावर बंदी आणली होती, परंतु अण्णाभाऊ थांबले नाही. अण्णाभाऊंनी ही मुंबई महाराष्ट्रात राहण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केलेले आहे आणि एवढ्या मोठ्या साहित्यिकाचं जे काही कार्य आहे हे साईडला किंवा बाजूला राहायला नको, म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या मती वतीने एक मागणी करतो, अण्णाभाऊंचं साहित्य प्रकाशित व्हावं, अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळावा. आणि यानंतर अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आम्ही सा सामाजिक जे कार्यक्रम असतील त्यांचं आम्ही आयोजन केलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, अभ्यासिका आहे, ते अभ्यास पंधरवडा आहे, वाचन पंधरवडा आहे, असे वेगवेगळे उपक्रम सामाजिक सोशल अंतर ठेवून आणि त्याचप्रमाणे सॅनिटायझर, मास्क यांचा वापर करून आम्ही अशा पद्धतीने ही कार्यक्रम जयंतीनिमित्ताने राबवणार आहोत. परंतु शासनाने हा जो काही जन्मशताब्दी वर्ष आता वीस ऑगस्टला संपून जाईल, जन्मशताब्दी वर्षामध्ये अण्णाभाऊंचं कार्य, अण्णाभाऊंच्या समाजाचं कार्य जे काय असेल, अण्णाभाऊंच्या समाजाच्या व्यथा काय असतील, या सगळ्या जर पुढे आणल्या नाही आणि त्यावर जर सोडवणूक केली नसेल तर क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन मात्र भविष्यामध्ये तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, ही या निमित्ताने मी या ठिकाणी सगळ्यांना ग्वाही देतो.